इचलकरंजीत 1,05,000 लाडक्या बहिणींचे मतदान, महिलांचे मतदान ठरणार निर्णायक. इचलकरंजी विधानसभा निवडणुकीमध्ये बुधवारी झालेल्या मतदानात 1,05,927 इतक्या लाडक्या बहिणींनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. पुन्हा एकदा नारी शक्तीचा प्रत्यय आणून दिला.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 1,53,881 महिला मतदार आहेत. प्रशासनाने दिलेल्या अंतिम आकडेवारीनुसार एकूण 1,05,927 इतक्या महिलांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. बुधवारी सकाळपासूनच महिलांनी मतदान केंद्रावर रांगा लावल्या होत्या. दुपारच्या सत्रात अगदी अल्प काळ वगळता सायंकाळी देखील प्रत्येक मतदान केंद्रावर महिलांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरिता लक्षणीय उपस्थिती लावली होती. एकूणच महिलांनी केलेले हे मतदान कोणत्या पारड्यात पडतं, लाडक्या बहिणी कोणाला पसंती देतात हे बाकी आता शनिवारी निकालानंतर स्पष्ट होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.